श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ केवड संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा केवड या प्रशालेमध्ये आज भारतीय संविधान दिनाच्या 75व्या अमृत महोत्सव केवड गावातून प्रभात फेरी काढण्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या संविधान दिनाच्या निमित्ताने व्यासपीठावर संस्थेचे संस्थापक सचिव महारुद्रमामा चव्हाण, संस्थेचे आधारस्तंभ गणेश चव्हाण, व्यवस्थापक कालिदास चव्हाण, मुख्याध्यापक नरसेश्वर पाटील, शिवाजी शिंदे, कमलाकर साखळे हे उपस्थित होते. यावेळी केवड या गावातून प्रशालेतील विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली. विविध घोषणा देत संविधानाचे महत्त्व भारतातील व गावातील लोकांना सांगितलं. प्रशालेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचे महत्त्व सांगितलं. त्यानंतर प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना संविधान दिनानिमित्त खाऊ वाटप करण्यात आला. संस्थेचे आधारस्तंभ गणेश चव्हाण सर यांनी आपल्या भाषणामध्ये आजच्या दिवशी 26/11 रोजी मुंबई येथे दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये जवान शहीद झाले होते. यावेळी शहीदांना विनम्र अभिवादन करून संविधान दिनाचं महत्त्व हे विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं. भारत देशावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्यकारभार केला. महापुरुषांच्या बलिदान व त्यागामुळे सरते शेवटी ब्रिटिशांनी भारताला स्वराज्य देण्याचं मान्य केलं. त्यासाठी मात्र भारतानेच भारतासाठी स्वतःचा राज्यकारभार करण्यासाठी राज्यघटना तयार करावी अशी अट घातली गेली. राज्यघटना निर्मितीचे अवघड असे धनुष्य पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उचलले. जुलै 1946मध्ये घटना समितीसाठी निवडणुका घेण्यात आल्या. त्यानुसार 296 सदस्यांची घटना समिती अस्तित्वात आली. स्वतंत्र भारतासाठी घटना निर्मिती करणे व देशासाठी कायदे करणे हे दोन प्रमुख उद्देश संविधान सभेचे होते. 11 डिसेंबर 1946 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. घटना समितीच्या एकूण 8 समित्या होत्या. त्या सर्व समित्यांमध्ये मसुदा समिती ही प्रधान समिती होती. या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मसुदा समितीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, के. एम. मुन्शी, गोपाल अयंगार, एन. माधवराव, मुहम्मद सादुल्ला व डी. सी. खेतान हे 7 सदस्य होते. या 7 सदस्यांपैकी फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना निर्मितीसाठी पूर्ण वेळ देऊन राज्यघटनेचा मसुदा तयार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व घटना समितीच्या 2 वर्ष 11 महिने 18 दिवसाच्या अथक परिश्रमातून राष्ट्रासाठी घटनेची निर्मिती करण्यात आली. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय घटनेचं शिल्पकार असं म्हटलं जातं. यावेळी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी हे मोठ्या उत्साहाने उपस्थित होते.